महाराष्ट्रात पुढील काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे आणि त्यामुळे आता राज्यातील राजकीय हालचालींना जोर वाढला आहे. महायुती व महाविकास आघाडी दोन्ही गटामध्ये तयारीला वेग आला आहे. पक्षस्तरावर बैठकीचा, चर्चांचा, रणनीती ठरण्याचा सिलसिला सुरू झाला आहे. आज नाशिकमध्ये झालेल्या भाजपच्या महत्त्वाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत एक मोठा आणि स्पष्ट वक्तव्य केलं आहे. जिथे शक्य असेल तिथे महायुती म्हणून निवडणूक लढणार आहोत. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या निवडणुका आगामी काही महिन्यात पार पडणार आहेत. या निवडणुका म्हणजे फक्त स्थानिक पातळीवरचा संघर्ष नाहीये, तर तो पुढील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वीचा राजकीय तापमान मोजण्याचा पहिला टप्पा आहे. महायुतीमध्ये सध्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट हे घटक पक्ष आहेत. या तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटप, संघटनात्मक तयारी आणि कार्यकर्त्यांमधील समन्वय या सगळ्यांवर गेल्या काही दिवसापासून चर्चेची मालिका सुरू आहे. आज नाशिकमध्ये भाजपच्या उत्तर महाराष्ट्र विभागाची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत पक्षाचे वरिष्ठ नेते, जिल्हा अध्यक्ष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीनंतर माध्यमाशी बोलताना Devendra fadnavis यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात पक्षाची दिशा स्पष्ट केली आहे. ते म्हणाले, संघटनात्मक परिस्थिती पाहून आम्ही ठरवतोय की कुठे युती शक्य आहे. जिथे शक्य तिथे महायुती करणार आहोत. आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विभागनिहाय बैठकीचा आढावा घेतला आहे. त्यात नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या संदर्भातील सर्व माहिती घेतली जात आहे. मागच्या काही निवडणुकीत काय परिस्थिती होती आणि आता काय बदल झाला आहे ते आम्ही पाहत आहोत. फडणवीस पुढे म्हणाले, नाशिकमध्ये आम्ही उत्तर महाराष्ट्राचा संपूर्ण आढावा घेतला, कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि पुढील रणनीतीवर चर्चा केली. मागच्या निवडणुकीत आम्ही चांगलं यश मिळवलं आणि तेही वेळी तसंच यश मिळेल असे मला खात्री आहे. Devendra fadnavis यांचं जिथे शक्य असेल तिथं महायुती करणार आहोत हे वक्तव्य खूप महत्त्वाचं आहे. याचा अर्थ असा की भाजप सर्वत्र युती करूनच निवडणूक लढवेल असं नाही, तर परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल. जिथे भाजपची संघटना मजबूत आहे तिथे पक्ष स्वबळावर लढण्याचीही विचार करू शकतो, तर जिथे स्थानिक नेत्यांची एकत्र ताकद उपयोगी पडेल तिथे महायुतीचे उमेदवार मैदानात उतरण्याची शक्यता असेल. अर्थात या वक्तव्याने फडणवीस यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना आश्वस्त केलंय की कोणत्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही, कारण स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी युतीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसते. फडणवीस यांनी थेट सांगितलं, जर एखाद्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मजबूत असेल तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत ठेवू. म्हणजेच एकामेकाविरुद्ध स्पर्धा असेल, पण विरोधी मतं नाहीत. युतीबाबत फडणवीस बोलले असताना दुसरीकडे महायुतीतलाच काही नेते भाजपवर टीका करतात असं दिसलं. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकतंच म्हटलं होतं की भाजप एकीकडे म्हणतं की युती करू, दुसरीकडे बंद खोलीत स्वबळावर लढू असंही बोलते. मग नक्की सत्य काय? या विधानामुळे महायुतीतील समन्वयांवर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटा यांच्यात काही जिल्ह्यामध्ये जागा वाटपाचं गणित जमण कठीण आहे. त्याचप्रमाणे Ajit Pawar गटासोबत काही भागामध्ये मतांची सरमिसळ होऊ शकते. या सगळ्यांचा विचार करूनच फडणवीस यांनी जिथे शक्य तिथे असा शब्दप्रयोग केला आहे. म्हणजेच पूर्ण राज्यात युतीची हमी नाही, पण रणनीतिक युती होईल. दरम्यान एकीकडे महाविकास आघाडीत म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवा राष्ट्रवादी, Sharad Pawar गट आणि uddav Thakrey यांच्या शिवसेनेतही तयारी सुरू आहे. त्याचबरोबर uddav Thakrey यांच्या सोबत मनसे देखील आता तयारी करत आहे असं दिसत आहे. या तीन पक्षाच्या नेत्यांनीही आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समन्वय बैठक घेतल्या आहेत. त्याच त्यांचा प्रयत्न आहे की भाजप विरोधी मतं एकत्र राहावे आणि महायुतीला एकत्र विरुद्ध मिळावं. म्हणूनच या निवडणुका केवळ स्थानिक नसून राज्याच्या राजकीय भवितव्याचं दिशादर्शक ठरणार आहेत. एकीकडे महायुती जिथे शक्य तिथे असा सूत्रप्रयोग तयारीला लागली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीही मैदानात सज्ज आहे. या दोन्ही बाजूच्या बैठका, वक्तव्य आणि सूचनांनी राज्यातील राजकारणात मोठी खळबळ माजवली आहे. Devendra fadnavis यांच्या वक्तव्यानंतर स्पष्ट होतं की भाजप सध्या व्यावहारिक आणि लवचिक भूमिका घेत आहे. युती टिकवायची, पण कार्यकर्त्यांचा सन्मान राखायचाच. आणि आता खरी कसोटी असेल ती स्थानिक पातळीवर. हे समीकरण किती टिकतं आणि कोणत्या पक्षाला जनतेचं समर्थन मिळतं याकडे राज्याचं लक्ष लागून आहे. तर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.